सर मुळे बोलतोय बळीराजा यूट्यूब चॅनलमधून.
नक्कीच, धन्यवाद. बोला.
सर, आता अंदाज द्या म्हणलं, आता आज सव्वीस सप्टेंबर, उद्यापासून कसा राहील पाऊस सत्तावीस सप्टेंबरपासून?
हं, हं. नक्कीच. आजची जी तारीख आहे ती पूर्व विदर्भाला संध्याकाळच्या वेळेला जास्त जोर दाखवणार आहे. दुपारनंतरही ते सक्रिय झालेलंच आहेच.
हम्म.
आणि घनसावंगी पट्ट्यातील उत्तर भागामध्ये काही गावं आमच्या जालना परिसरातली कंडिशन असणार आहे. लो प्रेशर कंडिशन बनली आहे.
हम्म.
नांदेड जिल्ह्यातही बहुतांश भागांमध्ये ही कंडिशन पाहायला मिळेल.
हम्म.
लातूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी, जसं की आपण कर्नाटक बाउंड्री असेल, उत्तर भाग असेल मोजक्या ठिकाणी, पण दक्षिण पूर्व भागात बऱ्याच ठिकाणी, सोलापूरलाही अक्कलकोट परिसर वगैरे बऱ्याच ठिकाणी हा पाऊस असणार आहे.
हम्म. हम्म.
परभणी परिसरामध्ये सुद्धा हा पाऊस असणार आहे. माजलगावच्या काही भागांमध्ये सुद्धा विजांच्या कडकडाटासह हा पाऊस होईल.
हम्म.
आजची कंडिशन आहे.
हम्म.
गंगाखेड उत्तर, परभणी जिल्हा पश्चिम आणि परळी वैजनाथ सुद्धा काही ठिकाणी दक्षिण उत्तर या भागांमध्ये कंडिशन आपल्याला पाहायला मिळेल.
हम्म.
जळगाव जिल्ह्यामध्ये संध्याकाळच्या वेळेला सिस्टम क्रिएट होणार आहे. सिस्टम चांगल्या पद्धतीने आहे.
हम्म.
रात्रीच्या वेळेला मध्यम ते झडीसारखा पाऊस राहील. गरमीची लेवल कमी असल्यामुळे पावसाचं प्रमाण देखील त्या पद्धतीने असणार आहे.
हम्म. हम्म.
मात्र जो सोडलेला भाग होता बघा, अकोला, अमरावती, नागपूर, वर्ध्यातला काही तुमचा हिंगोली परिसर वगैरे जे काय असतील ते भाग, ते संध्याकाळी सुद्धा हम्म ते संध्याकाळी दमदार ते चांगल्या पद्धतीची हजेरी लावणार आहे.
हम्म. हो, बराचसा भाग सुटायला. हम्म.
हम्म आणि अकोला बऱ्याच ठिकाणी, अमरावती बऱ्याच ठिकाणी, म्हणजे पूर्व विदर्भासाठी आज चांगलं योगदान असणार आहे पावसाचं आणि चांगला राऊंड देखील घेणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एक अठ्ठावीस एकोणतीस अशी तारीख आहे. उद्यापासून सत्तावीस तारखेला दक्षिण महाराष्ट्रामध्ये थोडी किंचित किंवा बऱ्यापैकी उघडीप मिळते. म्हणजे दिवसभर कामं करता येईल, पण संध्याकाळच्या वेळेला तुम्ही काढलेले सोयाबीन वगैरे ते झाकून ठेवावं लागेल, घरी यावं लागेल, सर्व झाकून घरी यावं लागेल, अशी कंडिशन आहे.
हम्म. हम्म.
आणि विशेष म्हणजे वातावरणाचा जो प्रभाव आहे, दोन तीन दिवसाच्या उसंत घेतल्याच्या नंतर थोडीफार उसंत दोन तीन ऑक्टोबरलाही मिळेल, पण ती उसंत स्थानिक वातावरणाची आणि मोजक्या ठिकाणी मेघगर्जनेची देखील असणार आहे.
हां. हम्म. हम्म. हम्म.
आणि सगळ्यात मोठा अलर्ट मी माझ्या लाईव्हमध्ये देणारच आहे आजच्या डेटला, पण तुमच्या माध्यमातून देखील देतोय, तुम्ही थंबनेल ठेवलं तरी चालतंय ह्या पद्धतीचं, की नवरात्र उत्सवामध्ये परतीचा प्रवास जो सुरू झालेला आहे हा महाराष्ट्रामध्ये पुन्हा हा दुसरा टप्पा ऑक्टोबर महिन्याच्या ऑक्टोबर हीटमुळे आणि बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर बनणार आहे, कदाचित त्याचं चक्रीवादळामध्ये रूपांतर झालं तर अधिक प्रभाव होऊ शकतो.
हम्म. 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 हां. हम्म. हम्म. हम्म.
आणि या चार पाचच्या नंतर किंवा पाच सहा पासून ती कंडिशन लो प्रेशरमध्ये रूपांतर होऊन पश्चिम महाराष्ट्राला आणि खानदेशला सर्वाधिक जोर राहील.
हम्म. हम्म.
विदर्भ मराठवाड्याच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर पाऊस भयंकर आहे त्या काळात सुद्धा, पण अजून या भागांची तीव्रता आपण डिक्लेअर करणार नाही आजच्या डेटला, उद्या किंवा परवा डिक्लेअर करू, कारण की मॉडेलनुसार हालचाली चांगल्याच चालू आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
लो प्रेशर बनणारच आहे, पण त्याचं चक्रीवादळामध्ये रूपांतर झालं तर एखाद्या पूर्व विदर्भ असेल, म्हणजे काही विदर्भाचा भाग असेल, मराठवाड्याचा भाग असेल, यामध्येही काही ठिकाणी धुमाकूळ घालू शकतो.
हम्म. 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 हम्म.
थोडक्यात सांगायचं म्हटलं तर पुन्हा शेतकऱ्यांच्या मुळावरती एक पुन्हा एक संकट येण्याचा अंदाज आहे. तो अंदाज प्रथमच तुमच्या चॅनलवरती आपण मांडतो आहे आणि आज संध्याकाळी लाईव्हमध्ये पण आपण आठ वाजता घेणार आहे आपल्या वैयक्तिक चॅनलवरती देखील.
हम्म.
हम्म.
तर आता उद्या दिवस आहे ना म्हणा पाण्याचा जोर?
हो, उद्या दिवस आहे पाणी.
हं.
सरळ सरळ सांगायचं म्हणलं उद्याचं पाणी जो आहे सकाळच्या वेळेला धुरकट वातावरण, धुई अशी कंडिशन देखील पाहायला मिळेल.
हं. हं, हं.
आणि उद्या सकाळच्या वेळेला सुद्धा पाणी आहे, पण जास्त काही पाणी नाही सकाळच्या वेळेला.
हं.
म्हणजे एक तर स्थानिक वातावरणासारखा ढगांची गर्दी वाढल्यामुळे इकडे नाशिक क्षेत्र खानदेशामध्ये होऊ शकतो सकाळच्या वेळेला, बाष्पांची संख्या अधिक वाढल्यामुळे.
हं, हं. हं, हं.
सकाळी आठ नऊची वेळ असेल, त्यानंतर वातावरण सूर्यप्रकाश पुन्हा गरमीची लेवल ज्या ठिकाणी वाढेल त्या ठिकाणी स्थानिक वातावरणाचं.
हं, हं. हं. हं, हं.
उद्या दक्षिण महाराष्ट्रात थोडी उसंत मिळते, पण सर्व दूर तसं उसंत नाही.
हं, हं.
माझ्या अंदाजामध्ये सांगण्याचं एक असं दृष्टिकोन आहे की काय होतं की तुम्ही पाऊस उसंत घेणार म्हणून सांगितलं किंवा थांबणार म्हणून सांगितलंय, मग तो आमच्याकडे कसं काय झाला?
हं, हं. हं, हं.
ही सिस्टम जी आहे ती पस्तीस वीस पंचवीस टक्के अशा भागांना विभागानुसार असणार आहे, पण खानदेशातला पाऊस दोन दिवस उशिरा उघडणार आहे.
हं. हं, हं.
एक तर तो तीस तारीख घेईल, अठ्ठावीस तीस अठ्ठावीस ते तीस तारखेदरम्यान तो उघडेल आणि दक्षिण महाराष्ट्राला उद्यापासून दुपारनंतर सुरुवात करेल मोकळीक व्हायला.
हं. हं, हं. हं.
मराठवाडा पण त्याच्यामध्ये येतोय, पण गरमी गरमी जिथे जिथे असेल तिथे तिथे स्थानिक वातावरणाची भीती आहे, तुडी वगैरे झाकूनच घरी यावं लागेल. काही प्रमुख प्रश्न असतील ते मांडू शकता.
हं. काय नाही सर, तेच आता आता मोकळं आभाळ कधी होईल? सध्या आभाळच बा हां.
स्वच्छ आणि सूर्यप्रकाशित असं वातावरण फक्त खेड्यां खेड्यानुसार तालुक्यानुसार पंच्याहत्तर ऐंशी असं टक्केवारीनुसार ते पाहायला मिळेल, पण शंभर टक्के वातावरण हे पंधरा ऑक्टोबरपर्यंत नाही आहे.
हं, हं. हं, हं.
आणि सरळ सरळ लॉंग टर्म जर अंदाज सांगायचा म्हणला मुळे सर, तर प्रत्येक पंधरा दिवसाला मान्सूनचा हा परतीचा प्रवास संपल्याच्या नंतर देखील लो प्रेशर बनत जाणार आहे.
हं, हं.
कुठल्या कानाकोपऱ्यात का होणार, नागपूरसारख्या ठिकाणी हा पाऊस पडत जाणार आहे, याचीही संकेत तुम्हाला वेळोवेळी देत राहील.
हं. हं.
यंदा दिवाळीच्या पिरियडमध्ये सुद्धा एक चार दिवस मागे पुढे एक मोठी लेअर येण्याच्या मार्गावरती आहे, त्याबद्दल आपण बोलूच.
हं, हं. हं. हं, हं.
कारण की लॉंग टर्म जे अंदाज देतात, जे मोठे काही मॉडेल्स असतात, अमेरिकन संस्थेचे काही मॉडेल्स आहेत, त्यावरती असे संकेत दिले.
हो.
गेल्या वर्षी आपण तो संकेत दिला होता, तो नोव्हेंबर महिन्याच्या सव्वीस तारखेला शेतकऱ्यांनी पाहिला विदर्भ वगैरे भागामध्ये, तो संकेत पुन्हा होण्याच्या मार्गावरती आहे.
हो. हं.
तर आजचा जो अलर्ट दिला आहे नवरात्र उत्सवाचा, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी ह्या उसंत काळामध्ये सोयाबीन आणि कापसाचं नियोजन बघायचंय.
हं.
बाकी एवढाच सल्ला असणार आहे.
हं. चालते सर, धन्यवाद.
धन्यवाद.
ठीक.